श्री गुरूचरित्र अध्याय पंधरावा मराठी भावार्थ. श्री गुरूंचा महिमा प्रगट झाला, त्यामुळे अनेक लोक त्यांच्या भजनी लागले. आपल्या कामना पूर्ण व्हाव्यात म्हणून त्यांच्या दर्शनास येऊ लागले. त्यात चांगले वाईट धूर्त सगळेच गुरुपाशी येत होते. सारेच शिष्य होऊन पाहत होते. नाना जातीचे लोक येऊन वरदाने मागतील म्हणून श्रीगुरु गुप्तरूपाने राहिले. स्वतः परमेश्वर भक्ती पाहून योग्यतेप्रमाणे वर देतो म्हणूनच श्रीगुरु तेथे गुप्तरूपाने राहिले. सर्व शिष्यांना त्यांनी एकत्र बोलाविले व तीर्थयात्रेस जाण्यास सांगितले. सर्व तीर्थे करून तुम्ही श्रीशैल येथे मला भेटावे असे सांगितले. तेव्हा श्रीगुरूंना शिष्य म्हणाले, तुमच्या दर्शनानेच आम्हाला तीर्थयात्रा घडतात. श्रीगुरूंच्या चरणापाशी सर्व तीर्थे असतात असे वेदांमध्ये व शास्त्रांतही सांगितले आहे. तरी श्रीगुरू त्यांना सूचना सूचना देऊ लागले, तुम्ही संन्यासी आहात. पाच दिवसांपेक्षा जास्त वेळ एका ठिकाणी राहू नये. संन्यास घेतल्यावर माणसाने सर्व तीर्थे पाहावीत मग व मग एका स्थानी स्थिर चित्त करून राहावे, हेही शास्त्रात सांगितले आहे. असे सांगून त्यांनी भारतातील सर्व तीर्थक्षेत्रांची, नद्यांची माहिती सविस्तर समजावून सांगितली. आमचे विशेष सांगणे असे आहे की तुम्ही धर्माचे आचरण जास्तीत जास्त करावे, मग आम्हाजवळ यावे. बहुधान्य नाम संवत्सर आले की आम्ही श्रीशैल येथे क्षेत्री येऊ, तेथे तुम्ही सर्व शिष्यांनी आम्हाला भेटावे असा सर्व शिष्यांना श्रीगुरूंनी उपदेश केला. सर्व शिष्य तेव्हा सर्व शिष्य त्यांच्या पाया पडू लागले आणि म्हणाले, तुमचे वाक्य आम्हाला परिसासारखे आहे. जो गुरुआज्ञा पाळत नाही तो यमपुरीत अखंड नरकायातना भोगतो. तेव्हा आम्ही श्रद्धापूर्वक सर्व तीर्थे करून येतो. शिष्यांचे बोलणे ऐकून श्रीगुरूंनी त्या सर्वांना समान रीतीने उद्देशून प्रथम काशी क्षेत्री जाऊन गंगेची सेवा करावी व तिथून यात्रेस सुरुवात करावी असे सांगितले. नंतर नृसिंह सरस्वती वैजनाथ येथे गुप्तपणे राहू लागले. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. ऐक शिष्या नामकरणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्तीच गुरुचरणी लीन झाली परियेसा. साधू असाधू धूर्त सकळी, समस्त येती श्री गुरुजवळी, वर्तमानी खोटा कळी, सकळही शिष्य हो म्हणती. तैसे श्री गुरुमूर्ती ऐक, राहिले गुप्त कारणेक, मग मागती वर मागतील सकळीक, नाना याती येऊन या. विश्वव्यापक जगदीश्वर, तो काय देऊ न शके वर, पाहुणी भक्ती पात्रानुसार प्रसन्न होय परियेसा. सकळ शिष्या बोलावूनी निरोप देती नृसिंहमुनी, समस्त तीर्थे आचरुणी यावी भेटी श्रीशैल्या. ऐकोणी श्री गुरुचे वचना, समस्त शिष्या धारिती चरणा, श्री कृपामूर्ती गुरु श्री गुरुराणा का उपेक्षिसी आम्हासी. श्री गुरु म्हणती शिष्यांसी, तुम्ही आश्रमी संन्यासी राहू नये पाच दिवशी एका ठाई वास करीत. चतुर्थाश्रम घेऊनी आचरावी तीर्थी तीर्थे भुवनी, तेने मनी स्थिर होऊनी मग राहावे एकस्थानी. बहुधान्य नाम संवत्सरासी येऊ आम्ही श्रीशैल्यासी, तेथे आमचे भेटीसी यावे तुम्ही सकळी हो. शिष्य म्हणती श्री गुरुस, तुमचे वाक्य आम्हा परीस, जाऊ आम्ही भरवसे करू तीर्थे भूमीवरी. जावे आम्ही कवन कार तीर्था, निरोप द्यावा श्री गुरुनाथा.
तुझे वाक्य दृढचित्ता धरुणी जाऊ स्वामिया. ऐकुनी शिष्यांचे वचन श्रीगुरुमूर्ती प्रसन्नवदन निरोप देती साधारण तीर्थयात्री शिष्यांसी. या ब्रह्मांड गोलात तीर्थराज काशी विख्यात तेथे तुम्ही जावे त्वरित सेवा गंगा भागीरथी. यमुना सरस्वती करुणा नदी कुशावर्ती देवनदी कृष्णावेणी ख्याता अस्ति नद्या मनोहर. चंद्रभागा रेवतीसी शरयू आणि गोमतीसी वेदिका नदी कौशिकेसी नित्यजला मंदाकिनी. ते जेथे नदी सम संगम असती तेथे स्नाने पुण्य अमिती त्रिवेणी स्नान फळे असती नदी संगमी स्नान करा. बद्रीतीर्थ नारायण नदी असती अतिपुण्य कुरुक्षेत्री करा स्नान अनंत शैल यात्रेसी. देवनदी म्हणजे एक असे ख्याती भूमंड देवनदी म्हणजे एक असे ख्याती भूमंडळीक पंधरा गावे तटाक यात्रा तुम्ही करावी. मरुद्वृद्धा मरुद्वृद्धा नदी थोर असिक्रीम धुमती येर पयस्वती घृतवती तीर तटाक यात्रा तुम्ही करा. श्वेतबंध भीमेश्वरी श्रीरंग पद्मनाभेश्वरी पुरुषोत्तम मनोहरी नैमिषारणी तीर्थ असे. पुरुष पुष्करतीर्थ वैरोच वैचो वैरोचनी सन्निहित असे ज्ञानी तीर्थ नदीतीर्थ असे गुणी गंगातीर्थी स्नान करा. अयोध्या मथुरा कांचीसी द्वारावती गयेसी शालाग्राम शालग्राम तीर्थासी शबलग्राम मुक्त मुक्तक्षेत्र मुक्तिक्षेत्र. गोदावरी तटाकेसी योजने सहा परियेसी तेथील महिमा आहे ऐसी वाजपेय तितुके पुण्य. अमरजा संगमात कोटी तीर्थे असती ख्यात. वृक्ष असे अश्वत्थ कल्पवृक्ष तोची जाना. तया अश्वत्थ सन्मुखेसी नृसिंह तीर्थ परियेसी तया उत्तर भागेसी वाराणसी तीर्थ असे. मा पांडुरंग मातुलिंग क्षेत्र बर्वे पुरी गानग तीर्थे असती तथा तथा चांग अष्टतीर्थे मनोहर. जेथे तेथे जे अनुष्ठान करीती तया इष्टार्थ होय तरीती कल्पवृक्ष आश्रयती काय नोहे मनोकामना. तुंगभद्रा वरदानिधी वरदा नदी संगमस्थानी तपोनिधी मलप्रभा संगमी आधी पापे जाती शतजन्मांची. सिंहराशी बृहस्पती येता तीर्थे संतोषती समस्त तीर्थी भागीरथी येऊन या ऐक्य होय. कन्यागती कृष्णप्रीती कृष्णेप्रती त्वरित येती भागीरथी तुंगभद्रा तुळागती सुरनदी प्रवेश परियेसा. कन्या राशी सूर्य येता मलप्रभा कृष्णा संयुता सर्वजन स्नान करिता ब्रह्महत्या पापे जातील. भीमा कृष्णा संगमेसी स्नान करिता परियेसी साठ जन्म विप्रवंशी उपजे नर परियेसा. लिंगालयी पुण्य द्विगुण समुद्र कृष्णा संगमी अगण्य कावेरी संगमी पंधरा गुण स्नान करा मनोभावे. समस्त तीर्था समान असे अनेक कुंभकोण कन्याकुमारी दर्शन मत्स्यतीर्थी स्नान करा. पक्षीतीर्थ असे बर्वे रामेश्वर धनुष्यकोटी धनुष्कोटी नावे कावेरी तीर्थ बर्वे रंगनाथा सन्निध पुरुषोत्तम चंद्रकुंडेसी महालक्ष्मी कोल्हापुरासी कोटीतीर्थ परियेसी दक्षिण काशी करवीरस्थान तया सन्निध असे ठाव कोल्हाग्रामी नृसिंह देव परमात्मा सदाशिव तोची असे प्रत्यक्ष भिल्लवडी कृष्णातिरी शक्ती असे भुवनेश्वरी तेथे तप करीती जरी तेची ईश्वरी ऐक्यता. पुढे कृष्ण प्रवाहात अमरापूर असे ख्यात पंचगंगा संगमा स्नान प्रयागाहुनी पुण्य अधिक. विश्वामित्र ऋषी ख्याती तपस्थान भगवती तेथे समस्त दोष जाती मलय प्रभा संगमी. कपिल ऋषी विष्णुमूर्ती प्रसंग प्रसन्न त्यासी गायत्री श्वेतशृंगी प्रख्याती उत्तरवाहिनी कृष्णा असे तयास्थानी स्नान करिता काशीहुनी शतगुणिता एक मंत्र तेथे जपता कोटी गुणे फळ असे. आणिक तद असे तीर्थबर्वे केदारेश्वरा ते पहावे पिठापुरी दत्तात्रेय देव वास असे सनातन. काय सांगू तीर्थ थोरी प्रख्यात नामे मणिगिरी सप्तऋषी प्रीतिकरी तप केले बहुदिवस. अहो महाबळाचे दर्शन यासाठी यज्ञ पुण्य जाण श्रीगिरीचे परत पाहता चरण नवे जन्म मागुती. संक्रांती कर्काटक धरुणी त्यजावे तुम्ही मास दोन्ही तिन्ही नदीतीरी वास करुणी राहता त्यांचे दोष नाही. तयांमध्ये विशेष त्यजावे तीन दिवस रजस्वला नदी सुरस महानदी येणेपरी. ग्रीष्मकाळी सर्व नदीस रजस्वला दहा दिवस वापी कुपतटाकांस एक रात्र वर्जावे. नवे उदक ज्या दिवशी येता ओळखा रजस्वलेसी स्नान करिता महादोषी येणेपरी वर्जावे. साधारण तुम्हासे सांगितली तीर्थे परियेसी जे जे पाहाल दृष्टीसी विधिपूर्वक आचरावे. ऐकुणी श्रीगुरूंचे वचन शिष्य करती करीती नमन सकळ करती नवीन श्रीगुरु निरोप घेऊन निघती शिष्य सकळीक. सिद्ध मने नामधारकासी निरोप घेऊन श्रीगुरुसी शिष्य गेले यात्रेसी राहिले श्रीगुरु गौप्यरूपे. गुरुचरित्र कामधेनू श्रोते होऊनी सावधानू जे ऐकती भक्तजनू लाधती चारी पुरुषार्थ. येती श्री गुरुचरित्रामृते परम कथा कल्पतरुर श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे तीर्थयात्रा निरूपणम नाम पंचमोध्यायः. श्री गुरुचरित श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.